नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपण सामान्य ज्ञान म्हणजेच जनरल स्टडीज यावरचे काही प्रश्न पाहणार आहोत. I B P S आणि टी सी एस पॅटर्ननुसार आपल्याला या आपल्या या यूट्यूब चॅनलवरती शिकायला मिळणार आहेत. मित्रांनो, दररोज आपण आपल्या या चॅनलवरती नवनवीन व्हिडिओज अपलोड करत असतो मित्रांनो. ठीक आहे, प्रत्येक प्रश्नाचं आपण या ठिकाणी सविस्तर सखोल विश्लेषण पाहणार आहोत. ओके, तर चला बघूया कशा पद्धतीचे प्रश्न आपल्याला या ठिकाणी विचारलेले आहेत. ठीक आहे, तर बघा मित्रांनो, पहिला प्रश्न तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. काय आहे बघा, या ठिकाणी काय दिलेलं आहे, भारतीय संविधानाची अंमलबजावणी कधी झाली? ओके, त्यासाठी ऑप्शन आहे पर्याय ए पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस, पर्याय बी सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास, पर्याय सी दोन ऑक्टोबर एकोणीसशे पन्नास आणि पर्याय डी आहे मित्रांनो सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास. काय असेल या प्रश्नाचं करेक्ट उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. ओके मित्रांनो, या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे पर्याय बी सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी यावर्षी भारतीय संविधानाची अंमलबजावणी झाली. ओके, लक्षात ठेवायचं आहे, आपल्याला प्रत्येक प्रश्नाचं सविस्तर विश्लेषण बघायचं आहे मित्रांनो. ठीक आहे, तर बघा आता या ठिकाणी काय दिलेलं आहे, तर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारतीय संविधान अंमलात आले आणि भारत प्रजासत्ताक झाला. ओके, लक्षात ठेवायचं आहे, या ठिकाणी महत्त्वाचे पॉईंट आपण घेत आहोत मित्रांनो. ठीक आहे, आता याच्या नंतरचा प्रश्न काय आहे बघा. नंतरचा प्रश्न पाहण्याआधी मित्रांनो आपल्या चॅनलमध्ये विशेष काय आपल्याला शिकायला मिळत आहेत. ओके, तर बघा मित्रांनो, आपल्या चॅनलची विशेषता काय आहे, तर दररोज नवनवीन व्हिडिओज आपल्याला आपल्या या यूट्यूब चॅनलवरती पाहायला मिळतील. सोबतच मित्रांनो, दररोज अंकगणित व बुद्धिमत्ता या विषयावरचे अवघड लेवलचे प्रश्न I B P S T C S पॅटर्ननुसार शिकायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, दररोज gk जी एसवरील प्रश्न स्पष्टीकरणासह आपल्याला या ठिकाणी शिकायला मिळते. ओके, आणि मित्रांनो फक्त I B P S T C S पॅटर्ननुसार आपल्याला ह्या चॅनलवरती दररोज शिकायला मिळत आहेत. ठीक आहे, आणि मित्रांनो विशेष म्हणजेच दररोज आपण कम्युनिटीमध्ये gk जी एसवरचे जवळपास पाच ते सहा प्रश्न सरावसाठी त्या ठिकाणी टाकत असतो. ओके, तर मित्रांनो तुम्ही जर आपल्या चॅनलवरती अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि सोबतच बेल आयकॉनवरती प्रेस करून ऑलवरती क्लिक करायचं आहे. दररोज आपल्याला या ठिकाणी अशाच पद्धतीने शिकायला मिळतील. ठीक आहे, आणि मित्रांनो आपण आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती व्हिडिओचे लिंक आणि सोबतच स्पर्धा परीक्षेची जेवढी काही अपडेट आहे त्यावरती टाकत असतो. मग आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन तुम्ही टेलिग्राम ग्रुपच्या लिंकवरती क्लिक करून जॉईन होऊ शकता मित्रांनो. ठीक आहे, टेलिग्राम ग्रुपसुद्धा आपल्याला या ठिकाणी जॉईन करायचा आहे. ठीक आहे, चला बघूया प्रश पुढचा प्रश्न काय दिलेला आहे. ठीक आहे, बघा मित्रांनो, दोन नंबरचा प्रश्न आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे.
महात्मा गांधी यांची जयंती कोणत्या दिवशी साजरा केली जाते? ओके, ऑप्शन ए पंधरा ऑगस्ट, ऑप्शन बी दोन ऑक्टोबर, ऑप्शन सी तीस जानेवारी आणि ऑप्शन डी चौदा नोव्हेंबर. काय आहे मित्रांनो या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? तर पर्याय बी दोन ऑक्टोबर या दिवशी महात्मा गांधी जयंती आपण साजरे करत असतो. ठीक आहे, आता यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपल्याला बघायचं आहे. बघा मित्रांनो, दोन ऑक्टोबर रोजी महात्मा गांधी यांची जयंती साजरी केली जाते. हा दिवस जागतिक अहिंसा दिवस म्हणूनही साजरा केला जातो. महत्त्वाचा पॉईंट आहे परीक्षेच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी आपल्याला लक्षात ठेवायचं आहे, जागतिक अहिंसा दिवस कोणत्या दिवशी आपल्याला जर विचारलं तर दोन ऑक्टोबर आन्सर द्यायचा आहे. ओके, गांधी जयंती आणि जागतिक अहिंसा दि दिवस हे दोन ऑक्टोबरला आपण साजरा करत असतो. ओके, लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचा पॉईंट आहे. आता याच्यानंतरचा प्रश्न बघा मित्रांनो, प्रश्न क्रमांक तिसरा काय दिलेला आहे बघा, भारतीय राज्यघटना कोणत्या वर्षी लागू झाली? मग त्यासाठी ऑप्शन ए आहे पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस, ऑप्शन बी सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास, ऑप्शन सी दोन ऑक्टोबर एकोणीसशे एकोणपन्नास आणि ऑप्शन डी सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास. काय आहे मित्रांनो या प्रश्नाचा करेक्ट उत्तर सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये द्यायचा आहे. मित्रांनो, भारतीय राज्यघटना ही सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी सॉरी वर्षी लागू झाली. लक्षात ठेवायचा आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. ठीक आहे, आता यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपण क्लिअर करून घेऊया. बघा मित्रांनो, काय दिलेलं आहे तर भारतीय राज्यघटना सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी अंगीकृत केली गेली. लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर पण ती सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून अंमलात आली. लक्षात ठेवायचं आहे. बघा, कधी भारतीय राज्यघटना अंगीकृत केली तर आन्सर द्यायचा आहे सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास. आणि क नंतर कधी अंमलात आली काय तर भारतीय राज्यघटना, तर मित्रांनो आन्सर द्यायचा आहे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून. ठीक आहे, कारण काय आहे तर सव्वीस जानेवारी हा दिवस एकोणीसशे तीस साली पूर्ण स्वराज्य दिन म्हणून घोषित केला गेला होता. लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचे पॉईंट आहे मित्रांनो. ठीक आहे, आता बघा या ठिकाणी आपल्याला आपल्या या चॅनलवरती नवनवीन प्रश्न सोबतच स्पष्टीकरण सोबत दररोज आपल्या या चॅनलवरती शिकायला मिळत असते. आणि त्यानंतर बघा मित्रांनो, आवडलं व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, सोबतच व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. आणि मित्रांनो, दररोज आपण आपल्या या चॅनलवरती नवनवीन व्हिडिओज अपलोड करत असतो. ओके, तुम्ही जर टेलिग्राम ग्रुपला अजूनही जॉईन केलं नसेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन टेलिग्राम ग्रुपची लिंक आपण त्या ठिकाणी अपलोड केलेली आहे, तुम्ही जॉईन करू शकता मित्रांनो. ठीक आहे, चला काय दिलेला आहे प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक चौथा बघा, भारतातील सर्वात मोठे वाळवंट कोणते आहे? काय विचारलंय? भारतातील सर्वात मोठे वाळवंट कोणते आहे? मग ऑप्शन अ आहे सहारा वाळवंट, ऑप्शन बी थार वाळवंट, ऑप्शन सी काराकोरम वाळवंट आणि ऑप्शन डी गोबी वाळवंट. काय आहे मित्रांनो या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? पर्याय बी थार वाळवंट हे भारतातील सर्वात मोठे वाळवंट आहे. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपल्याला बघायचं मित्रांनो. बघा, थार वाळवंट हे भारताच्या दक्षिण भागात प्रामुख्याने राजस्थानमध्ये पसरलेले आहेत. कुठे आहे मित्रांनो? भारताच्या पश्चिम भागात कोणत्या राज्यात? तर राजस्थानमध्ये थार वाळवंट पसरलेला आहे. ओके, यालाच ग्रेट इंडियन डेझर्ट असेही म्हणतात. लक्षात ठेवायचं आहे, हे भारतातील सर्वात मोठे वाळवंट आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे, लक्षात ठेवायचा. ओके, आता यानंतरचा प्रश्न काय विचारलेला आहे बघा, आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे बघा मित्रांनो, भारतीय रिझर्व्ह बँक म्हणजेच आर बी आयची स्थापना कधी झाली? ओके, आर बी आयची स्थापना कधी झाली? ऑप्शन ए एकोणीसशे पस्तीस, ऑप्शन बी एकोणीसशे सत्तेचाळीस, ऑप्शन सी एकोणीसशे पन्नास, ऑप्शन डी एकोणीसशे एकोणसत्तर. मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय ए एकोणीसशे पस्तीस. या वर्षी भारतीय रिझर्व्ह बँक यांची स्थापना झालेली होती. ओके, आर बी आयची स्थापना कधी तर एकोणीसशे पस्तीस हे आन्सर द्यायचं आहे. ओके, आता स्पष्टीकरण बघायचं आहे तर बघा काही महत्त्वाचे पॉईंट आपल्याला क्लिअर करून घ्यायचं आहे. आर बी आयची स्थापना लक्षात ठेवायचं आहे, आर बी आयची स्थापना एक एप्रिल एकोणीसशे पस्तीस रोजी झाली. ठीक आहे, आणि सुरुवातीला ती ब्रिटिश भारत सरकारच्या अंतर्गत एक खाजगी संस्था होती. सुरुवातीला ती खाजगी संस्था होती. नंतर स्वातंत्र्यानंतर एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये आर बी आयचे राष्ट्रीयकरण झाले. लक्षात ठेवायचं मित्रांनो, महत्त्वाचे पॉईंट आहे. ओके, आता याच्यानंतरचा प्रश्न बघा, चार नंबरचा प्रश्न काय विचारला होता तर राष्ट्रीय शेतकरी दिवस कधी साजरा केला जातो? आता याच्यामध्ये ऑप्शन आहे पर्याय ए दोन डिसेंबर, पर्याय बी तेवीस डिसेंबर, पर्याय सी पाच जून आणि पर्याय डी एक जुलै. मग या प्रश्नाचं उत्तर काय आहे तर पर्याय बी तेवीस डिसेंबर या ठिकाणी आपल्या या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे. ओके, लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याच्यानंतर बघा आपल्याला स्प काही महत्त्वाचे पॉईंट या ठिकाणी क्लिअर करून घ्यायचे आहे. बघा, माजी पंतप्रधान चौधरी चरण सिंग यांच्या जयंतीनिमित्त तेवीस डिसेंबर रोजी राष्ट्रीय शेतकरी दिवस म्हणून साजरा केला जातो. लक्षात ठेवायचा आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. ठीक आहे, आता याच्यानंतरचा बघा पाच नंबरचा प्रश्न काय विचारलेला आहे.
बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती कधी साजरी केली जाते? लक्षात ठेवायचं आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती कधी साजरी केली जाते? ऑप्शन ए सव्वीस जानेवारी, ऑप्शन बी चौदा एप्रिल, ऑप्शन सी सहा डिसेंबर, ऑप्शन डी पंधरा ऑगस्ट. मित्रांनो, या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे पर्याय बी चौदा एप्रिल. या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जन जयंती साजरी केली जाते. यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपल्याला क्लिअर करून घ्यायचं आहे. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी झाला. ओके, वर्ष जर विचारलं तर लक्षात ठेवायचं आहे अठराशे एक्क्याण्णव, चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म झाला. आता याच्या नंतरचा प्रश्न बघा काय दिलेला आहे. प्रश्न क्रमांक सहावा, राष्ट्रीय विज्ञान दिवस. महत्त्वाचा प्रश्न आहे, राष्ट्रीय विज्ञान दिवस कधी साजरा केला जातो? त्यासाठी ऑप्शन ए आहे अठ्ठावीस फेब्रुवारी, ऑप्शन बी पाच सप्टेंबर, ऑप्शन सी पंधरा मार्च, ऑप्शन डी दहा मे. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय ए अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी राष्ट्रीय विज्ञान दि दिन साजरा केला जातो. लक्षात ठेवायचं आहे. यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपण क्लिअर करून घेऊया. बघा, सर सी व्ही रमन यांना रामन इफेक्टसाठी नोबेल पारितोषिक मिळाल्याच्या स्मरणार्थ अठ्ठावीस फेब्रुवारी हा दिवस आपण राष्ट्रीय विज्ञान दिवस म्हणून साजरा करत असतो. लक्षात ठेवायचं आहे. महत्त्वाचे पॉईंट आहे बघा, सर सी व्ही रमन यांच्या यांना रामन इफेक्ट यासाठी नोबेल पारितोषिक मिळाल्याच्या स्मरणार्थ अठ्ठावीस फेब्रुवारी हा राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून साजरा केला जातो. लक्षात ठेवायचा आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. त्याच्यानंतर सात नंबरचा प्रश्न काय आहे बघा, भारतीय हवाई दल दिन कधी असतो? मग त्यासाठी ऑप्शन ए आहे ऑक्टो आठ ऑक्टोबर, ऑप्शन बी सव्वीस जानेवारी, ऑप्शन सी एक जुलै, ऑप्शन डी पंधरा ऑगस्ट. आता भारतीय हवाई दल दिन कधी असतो? तर या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय ए आठ ऑक्टोबर. लक्षात ठेवायचा आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. आता बघा, यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपल्याला बघायचं आहे. भारतीय हवाई दलाची स्थापना, लक्षात ठेवायचं आहे, भारतीय हवाई दलाची स्थापना कधी झाली तर आठ ऑक्टोबर एकोणीसशे बत्तीस रोजी झाली होती. ठीक आहे, आता याच्या नंतरचा प्रश्न बघूया. बघा, आठ नंबरचा प्रश्न काय आहे, जागतिक पर्यावरण दिन कोणत्या दिवशी साजरा होतो, म्हणजे साजरा केला जातो. ठीक आहे, त्यासाठी ऑप्शन ए आहे बावीस एप्रिल, ऑप्शन बी पाच जून, ऑप्शन सी एक जुलै, ऑप्शन डी अकरा डिसेंबर. काय आहे मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर? पर्याय बी पाच जून या दिवशी जागतिक पर्यावरण दिन म्हणून साजरा केला जातो? ठीक आहे, यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपल्याला बघायचं आहे. तर बघा मित्रांनो, संयुक्त राष्ट्राने कोणी तर संयुक्त राष्ट्राने पाच जून हा जागतिक पर्यावरण दिन म्हणून घोषित केला आहे. जागतिक पर्यावरण दिन कोणी घोषित केला असा प्रश्न केला तर संयुक्त राष्ट्राने पाच जून हा जागतिक पर्यावरण दिन म्हणून घोषित केला, लक्षात ठेवायचा आहे. त्यानंतर नऊ नंबरचा प्रश्न काय आहे बघा, भारतात राष्ट्रीय शिक्षक दिन कधी साजरा केला जातो? त्यासाठी ऑप्शन ए आहे चौदा नोव्हेंबर, ऑप्शन बी पाच सप्टेंबर, ऑप्शन सी एक जुलै, ऑप्शन डी दोन ऑक्टोबर. काय आहे मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर? पर्याय बी पाच सप्टेंबर रोजी भारतात राष्ट्रीय शिक्षक दिन साजरा केला जातो. यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करून घ्यायचं आहे. तर बघा मित्रांनो, डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जन्मदिनी म्हणजेच पाच सप्टेंबर रोजी भारतात शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. लक्षात ठेवायचा आहे, महत्त्वाचा पॉईंट आहे. यानंतरचा प्रश्न काय आहे बघा, जागतिक महिला दिन काय दिलेला आहे? जागतिक महिला दिन कधी असतो? मग त्यासाठी ऑप्शन ए आहे आठ मार्च, ऑप्शन बी पंधरा मार्च, ऑप्शन सी आठ मे, ऑप्शन डी पंधरा एप्रिल. काय आहे मित्रांनो या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? पर्याय ए आठ मार्च या दिवशी जागतिक महिला दिन साजरा केला जातो, लक्षात ठेवायचं आहे. तर बघा मित्रांनो, यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपल्याला बघायचे. बघा, आठ मार्च हा जागतिक महिला दिन म्हणून साजरा केला जातो. महिलांच्या अधिकारासाठी जागरूकता निर्माण करण्यासाठी जागतिक महिला दिन हा साजरा केला जातो, लक्षात ठेवायचा आहे. मित्रांनो, यानंतरचा प्रश्न काय आहे बघा, आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे, भारताचा माजी राष्ट्रपती doctor A P J Abdul Kalam यांचा स्मृतिदिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर बघा मित्रांनो, त्यासाठी ऑप्शन ए आहे पंधरा ऑगस्ट, ऑप्शन बी सत्तावीस जुलै, पर्याय सी आहे चौदा एप्रिल आणि पर्याय डी आहे दोन ऑक्टोबर. काय आहे मित्रांनो या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? पर्याय बी सत्तावीस जुलै या दिवशी doctor A P J Abdul Kalam यांचा स्मृतिदिन असतो. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला स्पष्टीकरण बघायचं आहे. सत्तावीस जुलै दोन हजार पंधरा रोजी शिलाँग येथे व्याख्यान देताना त्यांचे निधन झाले. कधी झाले? तर सत्तावीस जुलै दोन हजार पंधरा या रोजी शिलाँग येथे, ठिकाण या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे, व्याख्यान देताना त्यांचे निधन झाले, लक्षात ठेवायचं आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. त्यानंतरचा प्रश्न आहे बघा, ब-, राष्ट्रीय एकता दिवस कधी साजरा केला जातो? ऑप्शन ए आहे पंधरा ऑगस्ट, ऑप्शन बी एकतीस ऑक्टोबर, ऑप्शन सी सव्वीस जानेवारी, ऑप्शन डी तीस जानेवारी. काय आहे मित्रांनो या प्रश्नाचं करेक्ट उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्यायचा आहे. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय बी एकतीस ऑक्टोबर या दिवशी राष्ट्रीय एकता दिवस साजरा केला जातो. मग यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपल्याला बघायचे आहे.
तर मित्रांनो, सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त एकतीस ऑक्टोबर रोजी राष्ट्रीय एकता दिवस साजरा केला जातो. ठीक आहे, लक्षात ठेवायचा आहे, महत्त्वाचा प्रश्न. मित्रांनो, तेरा नंबरचा प्रश्न बघा, जागतिक आरोग्य दिन कधी साजरा केला जातो? ऑप्शन ए पाच जून, ऑप्शन बी सात एप्रिल, ऑप्शन सी एक जुलै, ऑप्शन डी आठ जुलै सॉरी आठ मार्च. काय आहे या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? मित्रांनो, पर्याय बी सात एप्रिल जागतिक आरोग्य दिन साजरा केला जातो. मग यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपल्याला बघायचे आहे. तर बघा मित्रांनो, डब्ल्यू एच ओ, ठीक आहे, आता डब्ल्यू एच ओचा फुल फॉर्म जर विचारलं तर लक्षात ठेवायचं आहे, डब्ल्यू म्हणजेच मित्रांनो वर्ल्ड, ओके, एच म्हणजे हेल्थ लक्षात ठेवायचं आहे, आणि ओ म्हणजे ऑर्गनायझेशन. ठीक आहे, ऑर्गनायझेशन. डब्ल्यू एचा फुल फॉर्म काय आहे? डब्ल्यू एच ओचा डब्ल्यू म्हणजे वर्ल्ड, एच म्हणजे हेल्थ आणि ओ म्हणजे ऑर्गनायझेशन. यालाच मराठीत म्हणतात मित्रांनो जागतिक आरोग्य संघटना. लक्षात ठेवायचं आहे. याची स्थापना सात एप्रिल एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी झाल्याने हा दिवस जागतिक आरोग्य दिन म्हणून साजरा केला जातो. लक्षात ठेवायचा आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. यानंतरचा प्रश्न काय आहे बघा, राष्ट्रीय क्रीडा दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? काय तर राष्ट्रीय क्रीडा दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? त्यासाठी ऑप्शन ए आहे एकोणतीस ऑगस्ट, ऑप्शन बी आहे पाच सप्टेंबर, ऑप्शन सी आहे पंधरा ऑगस्ट आणि ऑप्शन डी आहे चोवीस जुलै. काय आहे मित्रांनो या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? पर्याय ए एकोणतीस ऑगस्ट या दिवशी राष्ट्रीय क्रीडा दिन साजरा केला जातो. मग यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट लक्षात ठेवायचं आहे. तर बघा मित्रांनो, हॉकीपटू मेजर ध्यानचंद यांच्या जन्मदिवसाच्या निमित्ताने एकोणतीस ऑगस्ट रोजी राष्ट्रीय क्रीडा दिन साजरा केला जातो. महत्त्वाचे पॉईंट आहे, लक्षात ठेवायचं मित्रांनो. आता यानंतरचा प्रश्न काय आहे बघा, पंधरा नंबरचा प्रश्न आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे. जागतिक पृथ्वी दिन कधी साजरा केला जातो? ऑप्शन ए बावीस एप्रिल, ऑप्शन बी पाच जून, ऑप्शन सी अकरा डिसेंबर, ऑप्शन डी दोन फेब्रुवारी. मित्रांनो काय आहे या प्रश्नाचं उत्तर? तर पर्याय ए बावीस एप्रिल जागतिक पर्यावरण दिन म्हणून साजरा केला जातो. मग यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. तर बघा, पृथ्वीचे संरक्षण कर सॉरी पृथ्वीचे रक्षण करण्यासा करण्याबाबत जागरूकता वाढवण्यासाठी बावीस एप्रिल रोजी जागतिक पृथ्वी दिन म्हणून साजरा केला जातो. ठीक आहे, दिवस लक्षात ठेवायचा आहे, महत्त्वाचा आहे मित्रांनो. आता बघा, यानंतरचा प्रश्न काय आहे? तर राष्ट्रीय युवक दिन कधी साजरा केला जातो? ऑप्शन ए पंधरा ऑगस्ट, ऑप्शन बी बावीस जानेवारी सॉरी बारा जानेवारी, ऑप्शन सी सव्वीस नोव्हेंबर, ऑप्शन डी पाच सप्टेंबर.
काय आहे मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर? तर राष्ट्रीय युवक दिन बारा जानेवारी रोजी साजरा केला जातो. मग यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट लक्षात ठेवायचं आहे. तर बघा मित्रांनो, बारा जानेवारी हा दिवस स्वामी विवेकानंद यांच्या जन्मदिवसावरून बारा जानेवारी हा राष्ट्रीय युवक दिन म्हणून साजरा केला जातो. लक्षात ठेवायचं आहे, अतिशय महत्त्वाचे या ठिकाणी आपण पॉईंट घेत आहोत मित्रांनो. ठीक आहे, आता यानंतरचा प्रश्न काय आहे बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिन कोणता? ऑप्शन ए सहा डिसेंबर, ऑप्शन बी चौदा एप्रिल, ऑप्शन सी दोन ऑक्टोबर आणि ऑप्शन डी अकरा नोव्हेंबर. काय आहे मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर? तर पर्याय ए सहा डिसेंबर हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर याचा महापर परिनिर्वाण दिन म्हणून या ठिकाणी साजरा केला जातो. लक्षात ठेवायचं आहे. यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपण बघणार आहोत. बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे निधन सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन रोजी झाले. लक्षात ठेवायचं आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे निधन कोणत्या वर्षी झाले असा प्रश्न केला तर सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन या आपल्याला त्या ठिकाणी आन्सर द्यायचा आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे बघा मित्रांनो, भारतरत्न दिला जाणारा पहिला नागरिक कोण होता? Option A Mahatma Gandhi, option B doctor Rajendra Prasad, option C doctor Radhakrishnan, option C sorry D C Rajagopalachari. काय आहे या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? तर पर्याय डी सी राजगोपालचारी हे भारतरत्न दिला जाणारा पहिला नागरिक आहे मित्रांनो. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे, पहिले नागरिक कोण आहे भारतरत्न मिळवणारे? तर सी राजगोपालचारी आहे. मग यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. बघा मित्रांनो, एकोणीसशे चोपन्न मध्ये भारतरत्न सन्मान सर्वप्रथम सी राम सी राजगोपालचारी, एस राधाकृष्णन आणि सी व्ही रमन यांना दिला गेला. लक्षात ठेवायचं आहे, तीन व्यक्ती आहे. एकोणीसशे चोपन्न मध्ये भारतरत्न या पुरस्काराची सुरुवात झाली. यामध्ये हा एक प्रश्न तयार झाला. मग कोणाकोणाला सर्वप्रथम भारतरत्न पुरस्कार मिळाला? तर त्यापैकी रा सी राजगोपालचारी, त्यानंतर एस राधाकृष्णन आणि डॉक्टर सी व्ही रमन यांना भारतरत्न पुरस्कार मिळाला होता. लक्षात ठेवायचा आहे, महत्त्वाचे पॉईंट आहे मित्रांनो. त्यानंतरचा प्रश्न आहे बघा, संविधान दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? ऑप्शन ए सव्वीस नोव्हेंबर, ऑप्शन बी पंधरा ऑगस्ट, ऑप्शन सी सव्वीस जानेवारी, ऑप्शन डी दोन ऑक्टोबर. काय आहे मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर? पर्याय ए सव्वीस नोव्हेंबर या दिवशी संविधान दिन म्हणून साजरा केला जातो. यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपल्याला क्लिअर करून घ्यायचं आहे. बघा मित्रांनो, सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी संविधान सभेने भारतीय संविधान स्वीकारले. कधी स्वीकारले? तर सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी. मग म्हणून हा दिवस आपण संविधान दिन म्हणून साजरा केला सॉरी साजरा करत असतो. लक्षात ठेवायचा आहे, महत्त्वाचे प्रश्न आहे मित्रांनो. त्यानंतर या ठिकाणी शेवटचा प्रश्न आजच्या या सेशनचा असणार आहे. भारतीय तिरंगा ध्वजाम ध्वजांचे निर्माण सॉरी निर्मिती कोण होते? म्हणजेच या ठिकाणी ऑप्शन दिलेला आहे Bal Gangadhar Tilak, option B Pingali Venkayya, option C Rabindranath Tagore, option D Subhashchandra Bose. काय मित्रांनो या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? पर्याय बी पिंगली व्यंकय्या यांनी भारतीय राष्ट्र सॉरी भारतीय तिरंगा ध्वजाचे निर्माते आहेत. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. महत्त्वाचे प्रश्न आपण या ठिकाणी घेतले आहेत मित्रांनो. ठीक आहे, आता उद्या उद्याच्या सेशनमध्ये यानंतरचे आपण क्वेश्चन पाहणार आहोत. दररोज आपल्याला अशाच पद्धतीचे क्वेश्चन्स शिकायला मिळतील. त्यासाठी तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. सोबतच व्हिडिओचे लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. आणि मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला Like करायचा आहे. ओके, भेटूया उद्याच्या सेशनमध्ये.